आहा मंडळी, काय मस्त आषाढ लागलाय. वातावरण किती आल्हाददायक झालंय. इकडे पाऊस कोसळतोय आणि आपल्या महाराष्ट्रात भक्तिरसाला पूर आलाय. अहो म्हणजे आषाढी एकादशी तोंडावर आलीये ना. नेहमीच काहीतरी वेगळं देण्याचा विमीज खाद्ययात्राचा प्रयत्न असतोच. आजची रेसीपी आहे एकदम वेगळी, फारशी केली न जाणारी, अळूची ताकातली उपासाची भाजी. आधी मुख्य साहित्य पाहूया, मग गप्पा मारूया. चला, सासूबाई तयारच आहेत.
ताकातली उपासाची भाजी करायची आहे, त्यासाठी हे मी घरचा अळू एक सहा काड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे साधारण एक बाऊल आहे साधारण. आणि त्याच्यासाठी दाणे, उपासाचं असल्यामुळे डाळ घालायचा प्रश्न नाही आहे. हे आता आपण कुकरला वाफवून घ्यायचं आहे. आता आपला आळू वाफवून होत आहे, तोवर आपण फोडणीचं साहित्य बघूया, ह्याला काय काय लागतं ते.
चालेल चालेल.
तर आता मी उपासाची असल्यामुळे मी हे शेंगदाणा तेल घेतलंय आणि हे गाईचं तूप घेतलंय, म्हणजे स्वाद पण चांगला येईल आणि खमंगपणा ह्याचा येण्यासाठी म्हणून मी दोन्ही वापरते. तुम्ही कुठलेही वापरू शकता.
थोडक्यात म्हणजे काय, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता, एकतर तेल तरी किंवा तूप तरी.
हा हा किंवा दोन्ही पण वापरू शकता. आणि ह्याचा तुपाचा स्वाद येईल त्याला. जिरं, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि हे दोन ते अडीच वाट्या ताक, पण थोडं त्याच्यात मी पाणी घातलंय, असं सारखं करून घेतलेलं ताक आहे.
बर, सारखं करून.
आणि आता उपवासाची भाजी करायची आहे म्हणून हे शेंग शिंगाड्याचं पीठ लावतोय आपण त्याला,
बर.
कारण हे उपवासाला चालतं.
हो, हे एक नाविन्यपूर्ण रेसीपी म्हटली पाहिजे.
हा, त्यामुळे ह्याला थोडंसं मिळून येण्यासाठी जे आपण एरवी आळूच्या भाजीला डाळीचं पीठ लावतो, पण आता हे उपवासाची आहे म्हणून ह्याला आपण शिंगाड्याचं पीठ लावणार आहोत.
हम्म, शिंगाड्याचं पीठ किंवा याला म्हणजे समजा शिंगाड्याचं नसेल तर दुसरं काही ऑप्शन आहे?
साबुदाण्याचं, पण ते साबुदाण्याचं एकदम चिकट होण्याची शक्यता आहे.
हा,
साबुदाणा मुळात चिकटपणा असतो असतो ह्याचं तसं नाही होत, म्हणून मी इथे शिंगाडा पीठ, ते सुद्धा कसं आहे थोडा प्रमाणात आपण मिळून येण्यासाठी लावणार आहोत, असं आहे ते.
चिकट असतो. अच्छा अच्छा. हा, शिंगाडा पीठ वापरलाय. बरोबर आहे. हम्म, शिंगाड्याचं पीठ.
हो,
ओके. आणि मला दुसरं काय विचारायचंय, ताक आपण किती आंबट अगदी हवंय का कसं पाहिजे?
नाही अगदी आंबट नाही घ्यायचं, मीडियम घ्यायचं, अगदी गोड नाही आणि अगदी आंबट नाही, आदमोरं पण नाही घ्यायचं, म्हणजे थोडी त्याला ताकाची चव आली पाहिजे.
हम्म, हा, म्हणजे अगदी अधमुरं पण नको आहे.
नुसता अदमर घेतला तर ते गोडसर लागेल, म्हणून त्याला तसं घ्यायचं.
हम्म. हे अगदी कमीत कमी साहित्यात ही भाजी होते.
साहित्य आहे. ही भाजी म्हणजे वरी तांदूळाबरोबर पण आपण खाऊ शकतो.
हा, उपासामध्ये आपल्याला जास्त काही ऑप्शन नाही भाज्यांना, त्याच त्याच ठराविक भाज्या होत असतात.
नाही, हो हो
तर aluchi bhaji फार छान त्याला पर्याय आहे. आता कोणी आपल्याला विचारेल की aluchi bhaji कशी का उपासाला चालते, म्हणजे अळू उपासाला चालतं का नाही, याच्यावर बरेच प्रश्न पडतील लोकांना.
हा हा हो.
तर त्या बाबतीत तुम्ही जरा आम्हाला सांगा की ही कशी काय करतात.
ही आपल्याकडे पूर्वापार करत आले. म्हणजे आता माझ्या लग्नाला बासष्ट वर्ष झाली, इतके वर्ष मी बघत आले. म्हणजे आपल्याकडे <clears throat> सोळ्या झालेल्या आत्ते सासूबाई होत्या, म्हणजे स्वयंपाक सोळ्यांनी करत असत त्या.
हम्म. बरं बरं बरं.
तेव्हापासून मी हे बघत आले. दुसरी गोष्ट अशी म्हणजे आपण आळकुडी म्हणजे आरवी म्हणतात आता, ती लावूनच हे आळू तयार होतो.
हम्म.
कंद लावतात तो तसा, त्या ते उपासाला चालतं. जसं सुरण खातो, रताळ खातो आणि ऋषीपंचमीला पण ही खातो आपण. भेंड्याची सुद्धा ताकातली भाजी उपासाला खातात. असं हे आपल्याकडे पूर्वापार खात आलेली हो.
हो, खरंय. ओके. हा.
म्हणजे आपल्या घरातलं जे जुनं वातावरण होतं ते साधारण उंच माझा झोका ह्या मालिकेत कसं दाखवलंय तद्वत होतं.
हो, खरंच.
त्यामुळे एखाद्याला नसेल खायचं तर तुम्ही नाही नका खाऊ, पण हे चालतं म्हणजे असं.
हे अगदी तुम्ही बरोबर सांगितलं. म्हणजे आपल्याकडे ही भाजी चालतीये, आता इतकी परंपरा जुनी आहे, नाही म्हटलं तर ऐंशी वर्ष तर नक्कीच झाली असतील या रेसिपीला.
हा हो, नक्कीच झाले. आणि तेव्हा कसं कुर्ल्याच्या घरात हे सगळं बागेत लावलेलं असत, मिरच्या, आळू, बरेच प्रकार
हा, ताजं. मला वाटतं आळू आपला वाफवून झाला असेल,
झाला असेल. आता आपण कृती करायला स्वयंपाकघरात जाऊया.
सुरुवात करूया.
अशी जरा स्मॅश करून घेऊया.
हम्म.
अशी आपण घाटून घ्यायची भाजी.
हम्म.
गॅस बारीक केलाय, जिरं घालते. आता या मी मिरच्या टाकते. या सुद्धा माझ्या मुलीच्या बागेतल्या घरातल्या मिरच्या आहेत बरं का.
वा, आज काय म्हणजे एकदम मस्त आहे सगळं. घरातला आळू, घरातल्या मिरच्या.
हा, तिच्या बागेत लावलेल्या मिरच्या आहेत. घातलेला आळू या फोडणीवर टाकते.
आणि असा हा परतून घ्यायचा.
हम्म. आहा, खमंग फोडणी झालेली आहे, भारीच.
थोड्या ताकात हे पीठ आपण कालवून घ्यायचंय, म्हणजे की गाठूळ कुठूळ होणार नाही.
हम्म.
अंदाजाने घेतलंय दोन चमचे असं. हे आता आधी थोडं ताक घालते आणि आता हे पीठ आपण डायल्यूट करून घेतलंय ते घालते त्याला. ह्याच्यात मी आता थोडं ताक घातलंय, हे असं सगळं निघून येण्यासाठी पिठाचं.
हम्म.
आणि हे आता आपण ह्याच्यात घालायचं आहे. आता आपल्याला थोडं पाणी पण लागेल घालायला, जसं पाहिजे असेल तसं.
हम्म. आहा, याचा सुगंध दरवळतोय मस्त.
हे आता मी थोडंसं पाणी घालते. आता हे चवीनुसार आपण ह्याला मीठ घालायचं आहे. मिरच्या फोडणीतच टाकलेत, त्यामुळे तिखट जसं आपल्याला हवं असेल तसं घालायचं. आपल्याला जरा दाट वाटली तर आपण थोडं पाणी किंवा ताक घालू शकतो. ताकही घालते आणि थोडं पाणीही घालते. हे अंदाजाने आपण घेतलेलं होतं आणि हे थोडं पाणी घालते. ताक फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे असं ढवळत राहायचं. कढी कशी आपण सारखी ढवळत राहतो तसं हे सारखं ढवळत राहायचं उकळी येईपर्यंत.
हम्म हम्म. ओके. वा, मस्तच रंग आला याला. गरमागरम आळूची ताकातली भाजी तयार आहे. आषाढी एकादशीसाठी खास ही भाजी आम्ही केली आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि खरंच मंडळी, हे तुमच्यावर आहे, म्हणजे तुमच्याकडे जर अळू अजिबात चालत नसेल तर तुम्ही उपास नसलेल्या दिवशी हा वेगळा प्रकार म्हणून नक्कीच करू शकता.
चवीला चांगली लागते,
तुमच्याकडे अगदी काही हार्ड अँड फास्ट असं काही नसेल उपासाच्या बाबतीत तर तुम्ही हे उपासाला करून बघू शकता, एक वेगळा प्रकार म्हणून.
करून बघू शकतो. आणि त्याची टेस्ट पण थोडी वेगळी लागेल ना, म्हणजे
नेहमीप्रमाणेच चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल दाबायला विसरू नका.
येस.